New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील IGM रुग्णालय 300 बेडचं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली. नर्सिंग महाविद्यालयही मंजूर केलं. मात्र इचलकरंजी हे कोल्हापूर जिल्ह्यातच असताना ते प्रत्यक्षात साकारण्यासाठी का डावललं जात आहे, असा सवाल आमदार प्रकाश आवाडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उद्देशून केला. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार आवाडे यांनी राजकीय टोलेबाजी करत उपस्थितांना अचंबित केलं आणि मी भाजपमध्ये प्रवेश केला नाही, त्यामुळे उमेदवारी मागणार नसल्याचंही स्पष्ट केलं. इचलकरंजीतील IGM रुग्णालय 300 बेडचं करण्यासाठी आणि सर्व सुविधा सुरू करण्यासाठी शासनानं मंजुरी दिली. नर्सिंग महाविद्यालयही मंजूर केलं आहे. कोरोना काळात तर या रुग्णालयात रुग्णांची गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. त्यावेळी आम्ही सत्तेत नव्हतो. मात्र आता महायुतीची सत्ता असतानाही नर्सिंग महाविद्यालय प्रत्यक्षात साकारण्यासाठी का डावललं जात आहे, असा सवाल आमदार प्रकाश आवाडे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना उद्देशून केला. गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी नेते मंडळींची गरज आहे. आम्ही महायुतीसोबत आहे म्हणून आम्हाला गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी मागण्याचाही हक्क आहे. माजी आमदार सुरेश हळवणकर आवाडे यांना भाजपमध्ये प्रवेश केला नसल्याचं सांगतात, पण मी भाजपकडे उमेदवारी मागणारच नाही. प्रत्येकजण वरिष्ठांकडे उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहे. मात्र इचलकरंजीत राहुल आवाडे हे विधानसभेसाठी उमेदवार असतील, असं स्पष्ट केलं. आमदार आवाडे यांची राजकीय टोलेबाजी आणि खुमासदार भाषणावर उपस्थितांनी टाळ्या वाजवत प्रतिसाद दिला. यावेळी आवाडे यांनी हात जोडत सर्वजण सोबत राहण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या इचलकरंजीला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, त्याचा उल्लेख त्यांना करावा असं वाटलं नाही त्यांच्या परवाच्या कॅबिनेटमध्ये. का हो, का राहिले ते? इचलकरंजीत आहे म्हणून. आमचं पालकमंत्र्यांना ठामपणानं सांगणं आहे की इचलकरंजी मागं सुद्धा कोरोनाच्या वेळी काय काय आम्ही त्रास भोगला, त्यावेळी तुम्ही तिकडे होता, आम्ही इकडे होतो. आम्ही इथं इचलकरंजी आमचं तुमच्यापेक्षा मोठं शहर आहे, आमची महापालिका आहे, तिथं 300 बेडचं हॉस्पिटल आहे. इथं आम्हाला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केलं. 200 बेडचं 300 बेड करत असताना मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. मग मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं इथं जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याचा उल्लेख करून त्याचं काय असेल ते नियोजन करायला नको. तुमच्या तिथल्या दोन कॉलेज पुरतं झालं म्हणजे जिल्हा झाला.